तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. एक मे पासून जादा लाईट बिल, बेस्ट अदानी इलेक्ट्रिसिटीचा झटका, महावितरण टाटाच्या ग्राहकांना दिलासा. तुळजापूर मंदिरासाठी एक हजार आठशे सहासष्ट कोटींच्या विकास आराखड्याला तत्वतः मंजुरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराच्या कामाचीही केली पाहणी. कोरटकरने पलायनासाठी वापरलेल्या दोन आलिशान मोटारी हस्तगत, आश्रयदात्या मित्रांकडे चौकशी होणार आज पुन्हा कोर्टात. कोरटकरला मदत करणाऱ्या पाच जणांना समन्स. युगपुरुषांचा अवमान होताना सरकार बोळ्याने दूध पितंय का? खासदार उदयनराजे गरजले. तुळापूरला जाऊन छत्रपती संभाजीराजेंना केले अभिवादन. लोकसभेत बोलायच्या वेळी ते व्हिएतनामला होते, विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यावर डागली अमित शहांनी तोफ. दूरसंचार तंत्रज्ञान विकास पहिल्या पाच देशांमध्ये भारताचा समावेश, बी एस एन एल एक लाख स्वदेशी फोर जी टॉवर बसवणार. समृद्धीचा शेवटचा टप्पा पंधरा एप्रिलपर्यंत वाहतुकीसाठी सज्ज. रखडलेल्या आमने ते मुंबई नाशिक हायवे जोड रस्त्याचे काम अखेर पूर्ण, किरकोळ कामे बाकी. तीनशे चौतीस अणुबॉम्बच्या स्फोटाएवढी भूकंपाची तीव्रता, म्यानमारच्या मदतीसाठी संयुक्त राष्ट्रासह भारत सरसावला. चोवीस तासात म्यानमारला भूकंपाचे पंधरा धक्के. नवी मुंबई विमानतळावरून ठाणे गाठा पंचेचाळीस मिनिटात, सिडको बांधणार सव्वीस किलोमीटरचा उन्नत मार्ग, आठ हजार कोटींचा खर्च अपेक्षित. महाराष्ट्र मेफेड्रोन तस्करीचे केंद्र, तीन वर्षात देशातील मेफेड्रोनच्या प्रकरणांपैकी बहात्तर ते शहाण्णव टक्के प्रकरणे राज्यामध्ये. गुढीपाडव्याचा गोड शॉक, महावितरणची वीज आता प्रति युनिट दोन रुपये पंचवीस पैशांनी स्वस्त, तर नवीन वर्षात टाटा पॉवरचीही वीज दर कपात. उल्हासनगर स्टेशनजवळ लोकलच्या डब्याला आग, लोकल थांबवून गार्डने आग विझवली, नागरिकांमध्ये भीती. राज्यपाल हरिभाऊ बागडेंच्या हेलिकॉप्टरला अपघात, टेकऑफ होताच मोठा आवाज, हेलिकॉप्टरमध्ये अचानक स्फोट झाला. या अपघातात ते सुदैवाने बचावले. आज पाऊस हजेरी लावणार, राज्यात एक आणि दोन एप्रिलला गारपिटीचा इशारा. भारतीय सैन्य दलांना प्रचंड बळ, लष्कर व वायुदलासाठी एकशे छप्पन्न लढाऊ हेलिकॉप्टरच्या खरेदीला मंजुरी. संरक्षण मंत्रालयाचा एच एन ए सोबत बासष्ट हजार सातशे कोटी रुपयांचा करार. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.